मित्रांनो, पाच लाखांचा खळखळाट असावा पण पाच रुपयाचा देखील तळतळाट नसावा. कोणाचीही हाय लागून घेऊ नये, त्याची भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणार नाही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्याचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केलेला असू शकतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी सुद्धा केलेली असते, समोरच्याला नको तेवढा छळ केलेला असतो, कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवणुकीने हडप केलेली असते आणि ते करायचं बळ दिलेलं असतं, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासघात केलेला असेल, अशा बऱ्याच गोष्टी केलेल्या असतात. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास झालेला असतो, तो खूप दुःखी होतं, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती आपलं मनोबल खचून बसलेली असते, प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील गेलेली असते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नाही. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने देखील मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट म्हटले जाते. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ जास्त वेळ टिकत नाही. सतत अपयश येते, घरात आजारपण येते, नको त्या गोष्टी घडतात, अनेक प्रकारची काहीही घटना घरामध्ये घडू लागतात. आपण कितीही खरे आहोत किंवा किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच माहीत असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागते. तुम्ही आस्तिक किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. राजा धृतराष्ट्राचे शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले की भगवान, असे का व्हावे? संपूर्ण आयुष्यात मी कोणतेही महापाप केले नाही, ज्याच्या परिणाम स्वरूपात सर्वच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू माझ्या समोर पाहून त्याचे दुःख सोसावे हे माझ्या नशिबी का यावे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी देतात. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभराच्या वर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राज्याची त्यावेळेस तिथे क्रिया, त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर राजा धृतराष्ट्र राजाने शंभर पुत्र युद्धात मारले गेले, तेव्हाच ते पूर्ण झाले. मित्रांनो, कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच, हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते आणि वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. काळ मागे पुढे होऊ शकतो हा कर्माचा सिद्धांत आहे. क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया ही होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणी होत नीती भ्रष्ट. मित्रांनो, चांगले कर्म करा. कर्म चांगले असतील तर सर्व काही आपल्या मनासारख्या होत असतात. त्यामुळे तुम्ही चांगल्या गोष्टी करा. मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे बरेच काही गोष्टी आहेत जे आपल्याला कोणालाही सांगायच्या नाहीत. जसे की आपल्या आयुष्यातील झालेले नुकसान. कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. आपलं प्रेम हे व्यक्त करावं. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत आयुष्य जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील आणि आपला स्वार्थ साधून घेतील. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीसोबत तुम्ही शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल, कारण तुमच्या घराची कोणती भिंत ही नाजूक आणि कमजोर आहे हे जगाला समजेल आणि नंतर हीच लोक त्या भिंतीवर घाव घालायला सुरुवात करतात. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा, संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा. हे तुमच्यासाठीच फायद्याचे आहे. मित्रांनो, चार चौघामध्ये जर कुणी तुमचा अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल. समोरच्याला जागच्या जागी जशास तसे उत्तर द्या, म्हणजे परत तो हिंमत करणार नाही आपल्या नादी लागण्याची. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात.
बुद्धिमान आणि चतुर व्यक्ती तेच विचार बोलून दाखवते जे त्यांच्या हिताचे असते. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही तुम्ही सांगू नका. त्यामुळे त्या मंत्राचा लाभ तुम्हाला अधिक प्रमाणात होत नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील गोष्टी आपल्या जवळच ठेवा. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं पैसा, वय विचारत असेल तर कधीच ते खरं सांगू नका. त्या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या पुरत्याच मर्यादित ठेवायच्या असतात. जसे की आनंदाचे क्षण हे नेहमी आपण शांततेत साजरा करायला पाहिजे. जे काही खरेदी करायचं असेल ते गाजावाजा न करता. मित्रांनो, आयुष्य हे अनमोल आहे, त्यामुळे ते आनंदाने भरभरून जगा. कोणतीही गोष्ट करताना आपण आपल्या मनाचा विचार करावा. लोकांचा विचार करत बसलात तर लोक आपल्याला जगूही देणार नाहीत आणि मरूही देणार नाहीत. तुम्ही जेवढी भक्ती कराल तेवढी तुमच्या घरात शांतता मिळेल. तुम्ही जेवढे नामस्मरण कराल तेवढे तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल. निसर्ग काही विशेष संकेत देतो जे मनुष्याच्या भाग्यासाठी खूप चांगले असते. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि राजाधिराज योगीराज असे टाईप देखील करा. मित्रांनो, कितीही झाले तरी आपले आयुष्य हे आपल्या पद्धतीने जगायचे, जगाच्या नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.